नमस्कार मंडळी, मी वृषाली. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर येथे दरवर्षी श्री व्याडेश्वर देवस्थानच्या वतीने महोत्सव साजरा केला जातो. हा महोत्सव सलग तीन दिवस असतो. संध्याकाळी सात वाजल्यापासून सुरुवात होते ती रात्री बारा एक वाजेपर्यंत. या महोत्सवात खाद्यप्रेमींसाठी विविध प्रकारचे स्टॉल असतात. मोदक, पुरणपोळी, थालीपीठासह अनेक इतर पदार्थांची इथे रेलचेल असते. या महोत्सवात कलेचे विविध प्रकार सादर केले जातात. नुसत्या रत्नागिरी जिल्ह्यातीलच नव्हे तर पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरातील देखील कलाकार या महोत्सवात सहभागी होऊन आपली कला सादर करतात. श्री व्याडेश्वर देवस्थानच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मानही केला जातो. वृषाली स्पिरिच्युअल या माझ्या चॅनेलवर श्री व्याडेश्वर महोत्सवातील कार्यक्रमांचे मी चित्रित केलेले अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी गेल्या वर्षीच्या महोत्सवातील देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पुढच्या वर्षी या महोत्सवाला तुम्ही देखील नक्की या, अगदी आवर्जून या.
Alive statue statue group of Banda. मित्रांनो, हे त्यांची नावं सांगत नाहीत, पण नाव न सांगता त्यांच्या ग्रुपचं नाव घेतात आणि या ग्रुपच्या माध्यमातून ते अनेक कार्यक्रम अनेक ठिकाणी जाऊन करत आहेत. कोळी बांधव आलेले आहेत. मी व्याडेश्वर देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष, माजी अध्यक्ष आणि सावंत साहेब या सगळ्यांना तिघांना विनंती करेन की या ग्रुपसाठी मित्रांनो, हा जो कलर आहे ना, हा कलर मुद्दाम सांगतो की ते सांगणार नाहीत आपल्याला, पण हा कलर उतरवायला त्यांना किमान दीड दोन तास जातात. त्यामुळे जोरात टाळ्या यांच्यासाठी व्हायला पाहिजे. अतिशय मेहनत आहे. महत्वाचं, यांच्या पुढ्यामध्ये जी काय आपण रक्कम देतोय ती रक्कमही ती दुसऱ्या एका संस्थेसाठी दान करतात, त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे. आज या ठिकाणी कोळी बांधव आणि आमची कोळीन पण आहे, पण ही खरी कोळीन नाहीये, या कोळीनेच रूप घेतलेलं आहे आणि हे रूप घेऊन उभं राहणं अवघड काम आहे मित्रांनो. उद्यापासून आमच्या दर्याला भरपूर मासे येतील निश्चितपणे, खात्री आहे आम्हाला. धन्यवाद तुम्हाला सर्वांना.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. धन्यवाद.